आमचे मित्र अक्षय आलेले आहेत. अक्षयला आज पावसाळी ऑफरचा लाभ देणार आहे मित्रांनो. अक्षय बघा आता थोड्याच वेळात चकाचक कसा होतोय. चकचक्यात अक्षय, तटायचं नाही यंदा, लगीन करायचंच, सुट्टी द्यायची नाही.
पोरगी बघा.
मित्रांनो, अक्षयसाठी जरा पोरगी एक शोधा. गरम पाण्यानं मित्रांनो, अक्षयची गरम पाण्यानं दाढी चालू आहे. अक्षयला चकाचक करायचं आहे यंदा. अक्षयचं वाजवायचं आहे, बाजा वाजवायचा अक्षयचा यंदा बाजा. Ton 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 ton. पहिला नशा गाणं लागलेला अक्षय. कोई कयामत से कयामत तक गाणं ऐकत ऐकत अक्षयची दाढी चालू आहे मित्रांनो. व्हायरल करा अक्षय. ने कही या मैं न जाऊं कहाँ मैं कहीं आसमान और जमीन. अक्षय, कर्तव्य आहे ना यंदा? होय, सुट्टी नाही द्यायची बघ. पहिल्याच झटक्यातच पसंत केला पाहिजे. चेहरा जरा मॉलिश करतो अक्षयचा चकाचक. मासा ते फिरवतो चेहऱ्यावर, टकाटक करून सोडतो अक्षयला वन टास. अक्षय एकदम फ्रेश टोमॅटो सारखा. ला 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 ला. शेअर अँड लाईक करा मित्रांनो. अक्षय कसा झालाय चकचकीत, वनटास पैकी कट झालेला अक्षयचा. यंदा कर्तव्य आहे अक्षयचे. उद्या बघायला जाणार आहे ना रे? बघायला जाणार आहे उद्या अक्षय. उडवून टाकून त्या एकदा बार नाचा यायचा वरातीत. चाकडी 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 चाक. हा, अक्षयच्या वरातीत नाचा यायला लागतंय ना, सांगतो. होय अक्षय, येणार गँग येणार सगळं. अक्षयचे मित्र परिवार सगळा येणार नाचाय वरातीत.